मित्रांनो, देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन अमरावती पोलीस आयुक्तालयात मोठ्या उत्साहात व शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी पोलीस आयुक्तालयाच्या प्रांगणात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. मित्रांनो, कार्यक्रमास अतिरिक्त पोलीस आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कर्मचारी तसेच पोलीस दलातील जवान मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर पोलीस आयुक्तांनी उपस्थितांना संबोधित करत संविधानाचे महत्त्व, नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस दलाची भूमिका व कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी केले जाणारे प्रयत्न यावर मार्गदर्शन केले. समाजातील शांतता, सलोखा आणि देशप्रेमाची भावना जपण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. मित्रांनो, कार्यक्रमादरम्यान उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. शिस्त, समर्पण आणि कर्तव्य भावनेचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमामुळे उपस्थितांमध्ये देशभक्तीची भावना अधिक दृढ झाली. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पोलीस आयुक्तालयात संपूर्ण परिसर देशभक्तिमय वातावरणाने भारावून गेला होता. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI City News.